मुंबईमध्ये देशातील पहिलं tri service common defence station बनवलं जाणार आहे. लष्कर, नौदल आणि हवाई दल याचं संयुक्त केंद्र हे मुंबईमध्ये बनवण्याची योजना सुरू आहे. संरक्षण दलांशी संबंधित सेवा सध्या मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आता लॉजिस्टिक, इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्रशासन एकत्र असणार आहे, त्यामुळे निश्चित त्याचा फायदा हा आपल्याला होणार आहे. Tri service common defence station आता उभारलं जाणार आहे. मुंबईमध्ये देशातलं हे पहिलं स्टेशन असं बनवलं जाईल जिथे लष्कर, नौदल आणि हवाई दलाचं हे संयुक्त केंद्र असेल. प्रतिनिधी दीपक आहेर आपल्याशी जोडले गेलेत. दीपक, अशा पद्धतीनं तिन्ही दलांसाठीचं एक संयुक्त केंद्र मुंबईमध्ये उभारलं जाणं कशा पद्धतीनं फायद्याचं ठरू शकतं?
नक्कीच ही लॉजिस्टिकली एक खूप मोठी क्रांती अशी घडणार आहे डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये, कारण आताही आपल्या देशाकडे, भारताकडे एकही असं कॉमन डिफेन्स स्टेशन नाहीये जिथे नौदल, आर्मी आणि हवाई दल एकत्र त्यांचे मॅन्युफॅक्चरिंग किंवा ट्राय सर्व्हिस असेल. तर 2001 साली अंदमान निकोबारमध्ये 3 कमांड उभारण्यात आलेली होती भारताद्वारे, परंतु त्यानंतर असं कोणतंही जे ते पूर्णपणे लॉजिस्टिकली एक कॉर्डिनेट करता येईल असं स्टेशन आजपर्यंत देशात नव्हतं.
हम्म हम्म हम्म
तर लवकरच भारतामध्ये हे कॉमन डिफेन्स स्टेशन उभारण्यात येणार आहे. हे tri service common defence station असणार आहे आणि त्याच्यामध्ये आता लॉजिस्टिक, इन्फ्रास्ट्रक्चर, प्रशासन सगळं एकत्र करून व्यवस्थित कॉर्डिनेशन करून ह्या प्रोसेसला अजून जास्त स्मूथ बनवायचा प्रयत्न करण्यात येईल.
हम्म
आणि एकदा का हे डिफेन्स स्टेशन उभारलं गेलं त्यानंतर जे आपलं मोबिलायझेशन होईल आणि ज्या हालचाली होतील त्याही त्यांच्यामध्येही गती येईल. शिवाय आपलं जे INS जे विक्रमादित्य आहे, जे एअरक्राफ्ट कॅरियर भारताकडे आहे, त्याचीही मुवमेंटसाठी हे खूप मोठं उपयोगी पडणार आहे. कारण मुंबईत असल्या कारणाने मुंबई, चेन्नई, अंदमान आणि लक्षद्वीप ह्या पूर्ण पट्ट्यामध्ये ते डिफेन्स स्टेशन असणार आहे.
हम्म
त्याच्यामुळे नेव्ही, एअरफोर्स आणि आर्मी यांच्या मोबिलायझेशनमध्ये खूप मोठी क्रांती अशी घडू शकते.
जी दीपक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.